मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडी गावच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला आहे. आदर्श सरपंच विक्रम शामराव शिंगाडे यांना दैनिक लोकमतने सरपंच अवॉर्ड देऊन नुकतेच सन्मानित केले आहे. याचा सार्थ अभिमान बनगरवाडीसह पंचक्रोशीला झाला आहे. सरपंच विक्रम शिंगाडे यांच्या कामाची पोचपावती म्हणून दैनिक लोकमतने सातारा येथे एका शानदार सोहळ्यामध्ये हा अवॉर्ड प्रदान केला आहे. आदर्श गाव बनगरवाडीचे लोकनियुक्त सरपंच विक्रम शिंगाडे हे एक विकासात्मक आणि गतिमान नेतृत्व आहे. एक पाऊल शाश्वत विकासाचे या युक्तीप्रमाणे ते काम करीत असलेले सन्माननीय विक्रम शिंगाडे सर यांनी गेले दोन अडीच वर्षात बनगरवाडी गावामध्ये केलेले सार्वजनिक आरोग्य शिक्षण अंतर्गत रस्ते, पिण्याचे पाणी, सार्वजनिक स्वच्छता, वृक्ष लागवड आणि संगोपन, मंदिर सुशोभीकरण, पथदिवे आणि वीज, स्मशानभूमी सुशोभीकरण, सीसीटीव्ही बसवणे, गावचे प्रवेशद्वार सुशोभीकरण, आदर्श जिल्हा परिषद शाळा निर्मिती, तंटामुक्ती गाव स्वयंरोजगार शिबिर आयोजित इतर क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल महाराष्ट्रातील अग्रगण्य असलेले वृत्तपत्र दैनिक लोकमत यांच्या वतीने दिला जाणारा सातारा जिल्ह्यातील जवळपास पंधराशे गावामधून तसेच प्राप्त साडेतीनशेहून जास्त प्रस्तावामधून निवड होऊन या वर्षीचा लोकमत सरपंच अवॉर्ड्स पुरस्काराने सातारा एका शानदार कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले आहे. आदर्श सरपंच विक्रम शिंगाडे हे मान खटावचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे आणि मान पंचायत समितीचे माजी सभापती दादासाहेब शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून स्वागत आणि अभिनंदन होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.